नमस्कार, समाज भारती चॅनलवर आपले स्वागत आहे. एक अत्यंत महत्त्वाची सूचना. सकल ओबीसी संघटनेच्या वतीने नागपूर येथे दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी एक भव्य ओबीसी आरक्षण संरक्षण मोर्चा आयोजित करण्यात आला आहे. आपल्या सत्तावीस टक्के आरक्षणाचं संरक्षण करण्यासाठी आणि इतर कोणत्याही समाजाला या कोट्यात समाविष्ट करू नये यासाठी हा ऐतिहासिक लढा आहे.
तर येत्या दहा ऑक्टोंबरला जो मोर्चा ओबीसीच्या सकल समाजातर्फे जो आयोजित केलेला आहे, त्याचं मुख्य ध्येय असं आहे की नुकतंच मराठ्यांना ओबीसीमध्ये समाविष्ट करण्याच्या बाबत दोन सप्टेंबरला जो जी आर काढलेला आहे शासनाने, त्यामुळे ओबीसी समाजावर मोठा आघात झालेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये ओबीसी समाजाचा याच्यामध्ये नुकसान होणार आहे आणि त्यामुळे तो जी आर रद्द करावा ही प्रमुख मागणी घेऊन आणि इतर काही ज्या आमच्या अनेक ज्या आधीपासूनच्या ज्या मागण्या आहेत, ज्यासाठी आम्ही मागील पंधरा वर्षापासून लढा लढत आहोत, म्हणजे केवळ भंडाऱ्यामध्येच नव्हे तर देशभर ठिकठिकाणी त्याविषयी धरणे, आंदोलनं, मोर्चे हा कार्यक्रम सातत्यानं ओबीसी समाजातर्फे सुरू आहे. आमचं साधं म्हणणं आहे की आमची जनगणना करा आणि आमची जेवढ्या जेवढी संख्या असेल त्या प्रमाणात आम्हाला आरक्षण द्या. आम्हाला दुसऱ्याचं नको, आम्हाला दुसऱ्याचं पाहिजेच नाही. आमचा ओबीसी समाज हा समाधानी समाज आहे, परंतु आमच्या हिश्श्याचं जे आम्हाला देणार नसेल तर मग आम्हाला संघर्ष केल्याशिवाय गत्यंतर नाही. ही मूळ मागणी जी आहे ओबीसीची जातीनिहाय जनगणना करा, या मागणीला बगल देण्यासाठी शासन वेगवेगळ्या क्लुप्त्या लढवून आम्हाला आपसामध्ये भांडण करण्यासाठी प्रोत्साहन देत आहे. जे की आता ओबीसीतीलच बाकीचे जे घटक आहेत, बंजारा समाज, त्यांना एस टीमध्ये समावेश करा, त्याच्यानंतर मराठ्यांना ओबीसीमध्ये टाका, ह्या ज्या विविध मागण्या ज्या आहेत ह्या आम्हामध्ये एक भांडण निर्माण करणाऱ्या समस्या निर्माण करणे आणि मुख्य जी मागणी आहे ओबीसीची जातीनिहाय जनगणना करा, या मागणीला बगल देण्याचा तो एक प्रका-, एक प्रकारचा प्रकार आहे. आणि म्हणून आपण संघटित होणं, शासनाशी संघर्ष करणं आणि आपल्या ज्या न्यायपूर्ण मागण्या आहेत त्या आपल्या पदरात पाडून घेणं हे आमचं ओबीसी समाजातील सगळ्या संघटनांचं कर्तव्य ठरते. आणि त्या अनुषंगानं आम्ही शासनावर नागपूरला येत्या दहा ऑक्टोबरला एका भव्य मोर्चाचे आयोजन केलं आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये संपूर्ण ओबीसी समाज या ठिकाणी एवढा ब-, म्हणजे ब-, मोर्चामध्ये येण्यासाठी आतुरलेला आहे की खूप भव्य आणि ब-, विशाल असा हा मोर्चा होणार आहे. याच्याकरता आम्ही सामान्य जनताला मागील पंधरा दिवसापासून आवाहन करत आहोत. ठिकठिकाणी सभा घेतलेल्या आहेत आणि लोकांना हा विषय या आंदोलनाच्या माध्यमातून आता समजला आहे आणि सारे लोक या मोर्चामध्ये उत्सुक आहेत. मी आपल्या माध्यमातून सामान्य जनतेला, ओबीसी जनतेला, बहुजन जनतेला विनंती करतो की मोठ्या संख्येने भंडारा जिल्ह्यातून त्यांनी या मोर्चामध्ये समाविष्ट व्हावं आणि ब-, ओबीसीच्या समस्या सोडवण्यासाठी समाजाला हातभार लावावा.